श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था अक्कलकोट व सकल मराठा समाज अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा नागरी सत्कार व मानपत्र प्रदान समारंभ आयोजित करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव यांनी दिली. अक्कलकोटच्या इतिहासात अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भोसले यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. त्यांच्या या कार्यामुळे अक्कलकोटचे नाव साता समुद्रापलीकडे पोहोचले असून अलीकडेच त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. ही बाब अक्कलकोटकरांसाठी अत्यंत अभिमानास्पद असून त्यामुळेच जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा सत्कार करण्यात येणार आहे. येत्या रविवारी तेरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता अक्कलकोट येथील प्रियदर्शनी सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्जेराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरदराव फुटाणे राहणार आहेत. तर महाराष्ट्र प्रदेश संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड, शिवव्याख्याते शिवरत्न शेटे, देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्याध्यक्ष कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या पत्रकार परिषदेत संस्थेचे उपाध्यक्ष अमर शिंदे, संचालक बाळासाहेब मोरे, राजीव माने, तानाजी चव्हाण, सुधाकर गोंडाळ, संतोष फुटाणे जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांनी यावेळी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.